दरवर्षीप्रमाणे यावर्षी जुईनगर ते श्री क्षेत्र एकवीरा आई पालखी पदयात्रा सोहळा पाचव्या वर्षामध्ये पदार्पण करत असून आमची पालखीमध्ये यावर्षी 250 पदयात्री असून पहिली वस्ती आमची कोनगावला होती. तरी पहिल्या या पालखीमध्ये नवी मुंबईमधील बऱ्याच गावातील सर्व लोक असतात. शिरवणे, जुईनगर, वाशी, गोक्षेत, करावे, नेरूळ, मुरबी, खारघर अनेक गावातले लोक असतात. इथून आता हा आमचा जुईनगर ते एकवीरा आई माहेर घरापर्यंतचा प्रवास सुखकर झाला असून इथून आमची पालखी माहेर घरातून वाजत गाजत आईच्या कार्लागडापर्यंत जाणार आहे. तिथून आल्यानंतर आमचा खाली भंडारा असतो. मटणाचा भंडारा झाल्यानंतर दिनांक 17 जानेवारी 2017 मंगळवार रोजी एकवीराईची सत्यनारायणाची महापूजा व भंडारा आयोजित केला आहे. तरी सर्व भाविकांनी त्याचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय एकवीरा.
गावदेवी युवा मित्र मंडळ जुईनगर आमच्या पालखीला जवळ आज 5 वर्ष चालू आहे, 5वा वर्ष चालू आहे. 5 वर्ष चालू आहे. सुरुवातीला आम्ही पहिली पालखी काढली त्यावेळेला आमच्या पालखीमध्ये फक्त 60 ते 65 पोरं होती आणि त्यानंतर आस्ते आस्ते करून पोरं वाढल्यानंतर वाढत वाढत गेल्यानंतर आज आमच्या पालखीमध्ये 5व्या पालखीमध्ये जवळजवळ 275 पोरांचे सहभाग झाले. कारण आमच्यामध्ये असं आहे का आम्ही कोणाकडनं काय घेत नाही, काय आमच्यामध्ये सर्व काय एकदम सिस्टमॅटिक आहे. एकदम कोणाला सिगारेट, दारू सिगारेट काय प्यायचं नाही, एकदम व्यवस्थित सिस्टमॅटिक करून घेतो. आणि <clears throat> पालखीमध्ये चालत असताना एकदम स्ट्रिक्टली सर्वांना एकदम कुठल्याही गाडीला अडथळा नाही येणार याबद्दलचा आम्ही सर्वांना सूचना देत असतो. पायी चालत असताना सर्वांना पाणी वगैरे सगळ्याची व्यवस्था केलेली असते मंडळाने. कुठल्याही पोराला कुठल्याही कशाची पण गरज लागली तर त्यासाठी मंडळ सदैव प्रयत्नशील असतो. तर याकरता आम्ही पालखी <clears throat> हा दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा काढलेला आहे.
गावदेवी युवा मित्र मंडळ जुईनगरच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष शैलेशजी भोईर यांच्या अथक प्रयत्नातून आई एकविरेच्या चरणी जुईनगर ते कार्ला डोंगर अशी पदयात्रा काढण्यात येते आणि खरोखर एक उत्साहात आनंदात 250 युवकांना घेऊन हा ताफा भक्तिभावाने इथपर्यंत कार्ल्यापर्यंत येतो. मीही एक दिवस आजचा अनुभवला. सकाळी ह्यांच्याबरोबर इथपर्यंत चालत असताना 10 ते 12 किलोमीटर खरोखर एक सुख समाधान प्राप्त झालं, एक शांती की खरोखर भक्ती निष्ठा काय असते आणि त्या माध्यमातून यांची तळमळ पाहिली. सातत्याने राबवत असणारा कार्यक्रम सर्वांना सोबत घेऊन जाणारा उपक्रम खूप सुंदर उल्लेखनीय आहे. भक्तिभाव एका बाजूला चालतो, युवकांना चांगल्या दिशेने वाटचाल करण्याचा संदेशसुद्धा याच्यातून दिला जातोय. पहाटे 3-4 वाजता उठून दैनंदिन आपली सगळे विधी उरकून मग वाटचाल करत करत ही मुलं सगळी व्यसनापासून लांब नेण्याकरिता सुद्धा संदेश देतो आणि खरोखर शैलेशचं हे काम उल्लेखनीय आहे. माझ्या या मंडळाकरिता लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
गावदेवी मित्रमंडळ जुईनगर या मंडळाचे अध्यक्ष Shailesh Bhoir यांच्या माध्यमातून हा जो सुंदर असा पालखी सोहळा आयोजित केला आहे त्याच्यापर मी त्यांना प्रथम अभिनंदन करतो. आणि ह्या पालखी सोहळ्यामध्ये पदयात्रेमध्ये सर्व पक्षीय, सर्व जाती धर्माचे, सर्व पंथाचे जे भाविक एका दिलाने एका मुखाने या ठिकाणी उपस्थित झालेत त्याबद्दल सुद्धा त्यांचे हार्दिक स्वागत. मी आई एकविरा देवीच्या चरणी प्रार्थना करतो या पदयात्रेमध्ये सर्व सहभागी झालेल्या भाविकांना उदंड आयुष्य लाभो, त्यांची भरभराटी हो, एवढंच माझी एकविरा आई चरणी प्रार्थना.
युवा मित्र मंडळ यावी जी पालखी काढले एकवीरा आईची, आम्हाला असं बरं वाटते, खूप छान वाटते. कारण वर्षात वर्षात आम्हाला इकडे मजा करायला भेटते, नाचायला भेटते, खूप आनंद वाटते.
पालखीचा शिरवणे गावातून आलो आहे मी पालखीसाठी आणि आम्ही आतुरतेने वाट बघत असतो या पालखीची, ह्या पालखीच्या सोहळ्याची, की कधी आम्हाला चालत जायला भेटते एकविरेला. आणि आमच्या अध्यक्ष Shailesh Bhoir <clears throat> हे खूप चांगलं सहकार्य करतात पालखीसाठी आणि आम्ही त्यांचे आभारी आहेत. आणि बस.
चौथा वर्ष आहे, मी पूर्ण चालत आलेलो आहे. 4 वर्ष चालत आलो, 5 वर्ष कंप्लीट करणार, त्याच्यानंतर बघणार येणार का नाही. आणि पालखीला चांगली सुविधा आहे, पूर्ण सगळी सोय बी आहे, जेवणा बिवण्याची पूर्ण सोय आहे, लस्सी काय जे फुल आपली फळं बिलं देतात खायला. जय एकवीरा.
आयलो आयलो.
गावदेवी युवा मित्र मंडळातर्फे ही आमची 5 वर्ष, आज 5 वर्ष आमच्या पालखीला संपन्न होत आहे. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे ही पालखी जुईनगर ते कार्ला या ठिकाणी पायी ने जात असते. या पालखीमध्ये सर्व नवी मुंबईतील तरुणांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आईच्या या पालखीमध्ये समावेश असतो. समावेश असताना या ठिकाणी युवकांसाठी अनेक सुखसुविधा या ठिकाणी उपलब्ध असतात. त्यामध्ये विशेष करून रुग्णवाहिका, त्याच्यामध्ये कुठल्याही मुलाकडून शुल्क आकारले जात नाही. अशा प्रकारे पालखीचं नियोजन एक चांगल्या प्रकारे मंडळाचे अध्यक्ष Shailesh Bhoir व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांतर्फे केलं जातं आहे. यामध्ये आई एकविरा भक्त कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही. निस्वार्थपणे या ठिकाणी आई एकविरा भक्त या ठिकाणी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात व संपूर्ण मेहनत या ठिकाणी आई एकविरा भक्त करत असतात. पाचव्या वर्षी कुठलाही भांडण तंटा न होता या ठिकाणी पालखी मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी केली जात असते. जय एकविरा.
आज 5 वर्षे आली आमच्या पालखीला. पहिल्या वर्षी 50 पोरं होती, दुसऱ्या वर्षी 100 झाली, तिसऱ्या वर्षी 150 झाली, चौथ्या वर्षी 200 झाली, या वर्षी 300 पोरं आहेत. आज माऊलीने आम्हाला व्यवस्थित इथं आणून नेऊन सोरत आहे, मुलाबालांना ताकद देत आहे ती. तर तुम्ही या एकवीरा आईचा आम्ही काय उपकार मानणार. खरोखरच त्या एकवीरा आईने आम्हाला एवढी ताकद दिलेली आहे का आमची मुलं एवढी चालत येत असतात तरी त्यांना कुणालाच काय वाटत नाही. हौशेनं मौजेनं या आईच्या दरबारात येत असतात. त्या दरबारात येऊन सगळे आम्ही आनंदी आनंद असतो. या आईने आम्हाला आग्र्या कोल्यांवर भरपूर का अशी कृपा केलेली आहे. आई माऊलीचा.
मंडळाच्या वतीने हा जो काही कार्यक्रम चालू करण्यात आला आहे त्याला आज 5 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या कार्यक्रमामध्ये नवी मुंबईमधील तरुण पिढीचा, मिडल एज लोकांचा तसेच <clears throat> स्त्रियांचाही खूप मोठा प्रतिसाद लाभत आहे. कार्यक्रम खूप चांगल्या रीतीने संपन्न होण्याच्या मार्गावर आहे आणि सर्वांना याची खूप खुशी आहे, आनंद आहे. आणि या कार्यक्रमाच्या 3 दिवसाच्या प्रवासामध्ये आई एकविरेच्या कृपेने कोणालाही दुखापत किंवा इजा झालेली नाही आहे. हा आई एकविरेचा मोठा आशीर्वाद आम्हा पादयात्रींना भेटलेला आहे. आई एकविरेचा आशीर्वाद असाच आमच्या डोक्यावरती सर्वांवरती राहावा हीच मी आई एकविराचरणी प्रार्थना करतो. जय एकविरा.
आई एकविरा देवीचे माहेरघर श्री काळभैरवनाथ देवस्थान या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे Shailesh Bhoir यांचं <clears throat> Gavdevi युवा मित्र मंडळ दरवर्षीप्रमाणे इथं येत असतात. तसेच त्यांचे <clears throat> जे काही सहकारी आहे ते त्यांच्या भाविकांच्या अतिशय चांगल्या प्रकारे सोय करत असतात. ओके, धन्यवाद.
चंदनाची गो
पालुकी चंदनाची,
तुझी पालुकी चंदनाची गो पालुकी चंदनाची. कोण्या सुतारान घडविली शैलेसा तारान घडविली, कोण्या सुतारान घडविली गो सुतारान घडविली, शैलेश भोईरान घडविली गो भोईरान घडविली, शैलेश भोईरान घडविली गो भोईरान घडविली, तुकाराम भोईरान घडविली गो भोईरान घडविली, तुकाराम भोईरान घडविली गो भोईरान घडविली. आई तुझी पालुकी चंद सजविली गो पालुकी कोणी सजविली, आई तुझी पालुकी कोणी सजविली गो पालुकी कोणी सजविली, सजविली विमन या भवानी गो ये मन भगतानी ये मन भगवानी गो ये मन भगवान सजविली जुईचे पोरानी गो
सजविली जुईचे पोराई,
सजविली जुईंचे पोरानी गो जुईंचे पोरानी. आई तुला नथनी कोणी आणली गो नथनी कोणी आणली, आई तुला नथनी कोणी आणली गो नथनी कोणी आणली, आणली विमल या बहिणीनी गो विमल या बहिणीनी आणली विमल या बहिणीनी गो सुदाया भगतीनी.
आई तुला जोरव्या कोणी
आणि लागो जोडव्या कोणी आणि, आई तुला जोडव्या कोणी आणल्या गो जोडव्या कोणी आणल्या, आणल्या जिजू या भक्तीनी गो जुजू या भक्तीनी आणल्या जुजू या भक्तीनी गो जुजू या भक्ती. आई तुझा कोणी आणल्या गो साड्या कोणी आणि, आई तुला साड्या कोणी आणल्या गो साड्या कोणी आणल्या, आणल्या या बहिणी गो सुदायाईनी नेसविल्या सुदाया बहिणी गो सुदाया बहिणीनी.
आई तुझ्या वेण्या कोणी
चालिल्या गो वेण्या कोणी गातिल्या, आई तुझ्या वेण्या कोणी गातिल्या गो वेण्या कोणी गातिल्या बहिणी गो करुणा बहिणी या करुणा बहिणी गो करुणा बहिणी. आई तुला आई तुझी पा पुत्र कोण गळे.
आई तुझं लालुल्या डोंगरावर हाई घरू गो, आई तुझं लालुल्या डोंगरावर हाई घरू. आई तुझं उंगवत्या सूर्या समोर घरू गो, आई तुझं उंगवत्या सूर्या समोर घरू. आई तुला बापानी बापानी काय दिलं दानू गो, आई तुला बापानी बापानी काय दिलं दानू. तल अंगोलीला हौद दिलाय दानू गो, तल अंगोलीला हौद दिलाय दानू. आई तुला आईनी आईनी काय दिलं दानू गो, आई तुला आईनी आईनी काय दिलं दानू. माहेर घर दारू डोंगर दिलाय दानू गो, माहेर घर दारू डोंगर दिलाय दानू.